आता आदर आदर्श घोटाळा करून ते प्रवेश केला इकडे ब- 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 हां म मुली हो हो आता त्या त्या मुलीला ग- मु- मुलगा जर झाला ते बी उभा राहणार.
आता मुलगी आली, त्यांची बाप स- खासदार झाला, मुलगी आमदार केली.
आता त्या त्याचा बापाच राज आहे काय?
रहे तो अशोक चव्हाण ने कांग्रेस में था, कांग्रेस छोड़ के भाजपा में चले गया. ये भोकर तालुका कांग्रेस का बालेकिल्ला है.
काम हुआ तो कब हुआ ये ये जो काम हुआ
हाँ, अजी तो ये क्या अशोक अशोक राव, ये अशोक राव के फंड से हुआ क्या? ये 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 कांग्रेस के पीरियड में मंजूर हुआ था.
पहिले काँग्रेस असल्यामुळं ते त्यांना निवडून यायची चिंता नव्हती, परंतु आज अशी परिस्थिती झालेली आहे. इथला कुठलाच समाज आता ते खाली पैसे वाटा आणि निवडून या, हे एकच काम चालू आहे. आताही धनशक्ती याच्या जीवावर निवडणूक ल- लढवण्याचं काम चाललेलं आहे.
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भोकर येथील नगर परिषदच्या निवडणूक सुरू झालेल्या आहेत. या ठिकाणी दो- दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि ह्या इथं ते बावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असा एकूण तेवीस उमेदवार ह्या रिंगणामध्ये आहेत. प्रत्येक पक्षांनी आपले आपले उमेदवारी जाहीर केलेले आहेत. M I M, Vanchit Bahujan Aghadi, Congress, Rashtrawadi आणि भाजप या सगळ्यामध्ये आता बाजी कोण मारणार हा पाहण्याची गरज आहे. परंतु आपण इथं आलेले आहेत आणि लोकांचे कौल जर घेतलेले आपण जनतेचे जे प्रश्न आहे, इथले विकासाचे जे प्रश्न आहे आत्तापर्यंत सुटलेले नाही असं दिसून येत आहे. अनेक वेळ अशोक चव्हाणांनी म्हणलेलं आहे की इथं आम्ही पूल बांधलेला आहे, रेस्ट हाऊस बांधलेला आहे आणि लो युवकांसाठी इथं उद्योगसुद्धा आणणार आहे, एम I D C सुरू होणार आहे असे प परंतु कुठलाही विकास झाला नाही असा लोकांचा थेट आरोप आहे आणि कुठलाही इथं एम I D C आलं नाही, उद्योग केंद्रसुद्धा सुरू झालं नाही आणि अनेक इथं पुतळ्याची मागणी होत आहे. तसंच मुस्लिम समाजाची इथं दफनभूमीसाठी मागणी होत आहे. भोकर शहरामध्ये कोणताही दवाखाना इथं उपलब्ध नाही, त्याच्यासाठी बाहेर जावं लागते, नांदेडला जावं, अशी अनेक लोकांनी इथं आपण मांडलेला प्रश्न. परंतु अजूनही इथं काय विशेष आहे ते सुद्धा आपण वार्डात जाऊन विचारणार आहे. आता तर सध्या माहिती मिळाली, अजूनही वार्डातचे विषय काय ते सुद्धा आपण घेणार आहे.
भोकर तालु तालुके में दस साल से कांग्रेस की चलती है, भाजपा के चलती है. नगर सेवक ने सब लूट लिया है, पचास पचास हजार खाया, उनके नाम पे फ्लैट भी नहीं करा, ऐसा मार्केट में भी लूट रहे. तो अशोक चव्हाण ने कांग्रेस में था, कांग्रेस छोड़ के भाजपा में चले गया. ये भोकर तालुका कांग्रेस का बालेकिल्ला है. ये भोकर तालुका कांग्रेस का बालेकिल्ला है और कांग्रेस का आदमी आता है, क्यों? विकास करने वाले आदमी है कांग्रेस के. इस भोकर में नगर परिषद कांग्रेस के आएंगे, क्यों? गोर गरीब जनता बोलती है सब कांग्रेस आएंगी. जो अशोक चव्हाण का बालेकिल्ला चले गए, अशोक चव्हाण का पहले था, चले गया, क्यों?
अशोक चव्हाण का बालेकिल्ला है का त्यांना?
उन्हें पक्ष छोड़ के चले गया.
मरते दम तक पक्ष में कांग्रेस में था, पक्ष छोड़ के चले गए, अब उनके इनकी इज्जत चली गई। ये भोकर में जो नगर अध्यक्ष बनेगा कोई पार्टी नहीं चलेंगे, खाली कांग्रेस चलेंगे। इन्हें बोल रहे हैं गलत है। मुस्लिम समाज ने आखिरी लास्ट को कांग्रेस को डालेंगे, हमारा हिंदू समाज भी डालेंगे। हम सब मिलकर भोकर में एक ही है। हमको विकास करने वाला आदमी चाहिए। मार्केट भी लूट लिए, खेतों खेतकरों का भी कुछ नहीं है। बहुत पैसा कमा के हमारे भोकर में तीन सौ एकड़ जमीन थी, ये अशोक चव्हाण ने गड़प कर दिया है और दंडे को टिकट दिया है। और मेरे भोकर में जो मदरसा है वो मदरसा भी लूट लिया है शासन के। तो सब मच्छर लोग का भी जो है शिक्षण पढ़ा रहे नहीं बच्चों को अच्छे। मेरे भोकर में ऐसा व्यवहार चल रहा है तो मेरे भोकर की जनता होशियार हुई है और हम जो है मतदार पूरे के नागरिक है बोल के हम बात करें, कोई राजकारण से नहीं करे। वो कांग्रेस का विकास चलेगा भोकर में। हमारी विनती है दो शब्द बोल के।
हां, म्हणजे
शेतकऱ्यासाठी काय बी केलं नाही,
त्यांना म्हणलं भाजपमध्ये गेले ना,
काहीच केलं नाही. भाजपमध्ये बी केलं तरी केलं नाही, शेतकऱ्यासाठी काहीच केलं नाही.
काही केलं नाही, काय केलं, काय केलं उलट
हा
म्हणजे पक्षात बदललं तर काय तुम्ही
हा प- पक्ष बदलो, दहा पक्ष बदलो त्यानं, आम्हाला काही देणं घेणं नाही.
काय त्रास होतो तुम्हाला इथं?
हां हां काय त्रास इतकाल्या पाण्यामध्ये राहिले आम्ही. हां हां
अनुदान काहीच नाही ना शेतकऱ्यासाठी. काय
अनुदान मिळालं का शेत
काहीच मिळालं नाही.
अनुदान आहे? हां,
कमरा इतक्या पाण्यामध्ये, तुम्हाला फोटो काढून आणून दाखवू काय?
सोयाबीन आम्हाला किती मिळालं पाहिजे?
हां हां
साडेचार हजार रुपया.
युवकाला रोजगार मिळाला का?
हां, काय रोजगार मिळाला आम्हाला?
हां काहीच मिळालं नाही.
सोयाबीन साडेचार
काय म्हणा की कारखाना करतो म्हणले तयार,
काय कार कारखाना हो?
गाढवाची गांड काढते कारखाना.
किती ऊस ऊस किती आहे? ऊस किती आहे?
हां बघा की चार तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन घ्याले, तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन घ्यायला
ते चार हजार रुपये क्विंटल जायचा, तीन हजार दोन अडीच हजार रुपये क्विंटल झाला.
मार्क मार्केट बांधलं म्हणा, खरं आहे का?
छिनालचं. हा मायच्या फौजाचं मार्केट,
मार्केट बांधून काय करता हो?
मायचा फौजाचं तीन हजार रुपये सोयाबीन घ्यायला पिकालय पिकालय
मार्केट बांधून काय करता? ज ज ज जनतेचं काहीतरी हे व्हावं की नाही? ही शेतकऱ्यासाठी तर काही विकास नाही, उलट हे हे आहे बघा. हां, काहीच नाही शेत शेतकऱ्यासाठी तर काही हे नाही.
हां
त्यांना उलटं ते आपलं आमचं भोकरचं यात्राही बंद झालं एक.
भाव जास्त, औषधीला भाव जास्त.
हो, ते बाई आल्यापासून. हो हो, आता आदर आदर्श घोटाळा करून ते प्रवेश केला इकडे बा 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 हां म मुली हो
थांबा की इकडे इकडे बोलू द्या मामाला. मामाला आता मुलगी आली तुमची, बाप खासदार झाला, मुलगी आमदार
आज माझ्या
हो.
केली,
शेतावर इलेक्शन आहे
आता त्या त्या मुलीला अगं मु मुलगा जर झाला ते बी उभा राहणार.
रुपये घेतले,
आता त्या त्याचा बापाच राज आहे काय?
मोदी सरकारची तारीफ करते त्यांना, शेतकऱ्यासाठी खूप योगदान केलं.
हां हां, काही तारीफ नाही, काही नाही, काय काही केलं नाही, काही केलं नाही. स <clears throat> हो,
दहा पक्ष बदललाय,
आतापर्यंत तुम्हाला तुम्ही मतदान केलं, तुम्ही काँग्रेसचे होते काय होते?
नाही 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 नाही,
पुन्हा काय की राजीनामा दिला, राजीनामा दिला.
आठव ना यार.
काँग्रेसचंच होते, आता बी काँग्रेसचंच आहो आम्ही.
गार्डन होना नंबर एक, दूसरा जो है तो बच्चों के वास्ते स्कूल होना और नगर पालिका के तरफ से दवाखाना होना। क्या ये सुविधा है क्या? दवाखाना है तो पाँच किलोमीटर यहाँ से अगर बीमार गिरा तो गए तक
सौ सौ बेड का दवाखाना बनाए बोल के अशोक चव्हाण ने बोले.
कहाँ तो कहाँ है वो? यहाँ बीमार गिरा तो वहाँ जाके मर जाता।
उसको लेकर गए तो वहाँ जाके मर जाता उन्हें। बस्ती में है क्या दवाखाना? कहाँ है शमशान घाट? कहाँ है? हाँ, खाली पानी का प्रोग्राम कर दिया अशोक राव ने तो होगा क्या?
ब्रिज भी बंद है ना, पुल बंद है, पुल
हाँ, ये क्या सुविधा पुल है ना? आप क्या करो, मेरे साथ चलो, यहाँ पे पैदल चलने वाला पांच आदमी मरे, पांच।
पुल से
हाँ, ये यहाँ से पैदल चलने वाले झोंक गिर गया, नीचे पैदल गिरे। पैदल चलने को है क्या? ऊपर से ओवर ब्रिज से जाएंगे तो कहाँ जाएंगे? घर उनका शहीद नगर में, घर जाए तो उनका मुदखेड रोड के ऊपर, कहाँ से पैदल जाएंगे आदमी?
तो नीचे से बनाया हुआ है ना,
कहाँ है? देखो नीचे जाके देखो ना, तुम्हारे को अच्छा हुआ तुम आए, नीचे देखो घुटने इतना पानी है नीचे, मोटरसाइकिल नहीं जा रही।
कीचड़ साफ कर रहे हम, देख के आए, अब साफ कर रहे।
हाँ, कहाँ? आप तो इलेक्शन है तो सब करेंगे ना जी। क्या इलेक्शन आने के बाद सारी चीज़ें कचरा उठा रहे, सब कर रहे। इलेक्शन आने के बाद आप कोई प्रोग्राम अगर किसी का भाषण रहा तो ये बस अपना साफ साफ सफाई करते और फिर जैसे कि वैसी बदबू आना शुरू हो जाती। हाँ, अब आदमी गया नगर पालिका है उतनी दूर, अब यहाँ से किसी कंप्लेन लेके जाने का रहा तो लिया के दरख्वास्त उन्हें रख दे रहा।
कब्रिस्तान का एक सुना मैंने, कब्रिस्तान का एक मसला सुना मैं, यहाँ कब्रिस्तान नहीं है बोल के,
हाँ, कहाँ है कब्रिस्तान? नहीं है, आ, एक ही है वो नया कब्रिस्तान कहाँ दिया?
पुराना कदीम एक ही है।
पुराना है वो, एक ही कब्रिस्तान है। दूसरा क्या है? हर एक कौम को, हम मुसलमान ही नहीं है, हर एक कौम को तकलीफ है यहाँ पे। शमशान घाट दूर है, दवाखाना दूर है।
कब से चाचा तकलीफ, कब से?
हाँ, बहुत दिन से तकलीफ है।
तो ये हर इलेक्शन के टाइम में उन्हें कर दूंगा बोलते।
अरे तो तुमको मालूम है, तुम पत्रकार है, वादा तेरा वादा। हाँ, अब वादा का तो कसम खाता हूँ मैं, आने के वास्ते ये कर दूंगा और आने के बाद नमस्ते नहीं करता उन्हें। हाँ, फिर ये कर दिया और बाद में बोलता कि मैं
तो बालिक अशोक चौहान का बोलना है कि बाले किला मेरा है, तो संभालना ना किले।
क्या आप बाले किला है तो उन्होंने कहीं भी बदल के जाएंगे तो उनका रहेगा क्या?
अच्छा, तो ये किसका है बाले किला था?
हाँ, ये शंकरराव चौहान का था बाले किला। शंकरराव चौहान के तुफैल में अशोकराव चौहान आए। अशोकराव चौहान को सब सब मज़हब के लोग चाह रहे थे। अब उन्हें चले गए दूसरे इसमें, तो उन्हें जाएं भी गए तो उनके पीछे जाना क्या? हाँ, अब उनको भी गुरूर आ गया कि मेरे पे मैं मैं हूँ यहाँ पे भोकर का, भोकर के लोगों को तकलीफ, भोकर के लोग बोलते नहीं। अभी देखो टपरी वाले बेचारे कितने दिन से इन्होंने बोले कि बन के दो, बन के देना नहीं हो रहा। इनको बुला रहे, आश्वासन दे रहे, पच्चीस साल से इन्हों आश्वासन दे रहे इनको। इधर देखो तुम, पूरा पच्चीस साल से आश्वासन दे रहे और कहाँ का विकास करे। मैं मैं तुम्हारे माध्यम तुम्हारे माध्यम से अशोक राव को बोलना चाह रहा हूँ कि रुआब से उनको टीवी पे बोलो बोलना कि मैं भोकर के अंदर गार्डन बनाया क्या, और रुआब से उनको बोलो बोलना मैं भोकर के अंदर जो तो स्कूल बनाया और भोकर के अंदर जो तो मैं विकास का काम करा। विकास का तो ये तो उनका ये आता अनुदान आता उनको, वो अनुदान के ऊपर रोडा बना लेते।
ये जो भी काम हुआ तो कब हुआ ये ये जो काम हुआ पहले हुआ?
हाँ अजीत तो ये कि अशोक अशोक राव, ये अशोक राव के फंड से हुआ क्या? ये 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 कांग्रेस के पीरियड में मंजूर हुआ था, लाए थे, फिर अशोक राव ये लाए तो वो हुआ। ये मंजूर हुआ तो कहाँ से वो अशोक राव करते कि अशोक राव का फंड जो आ रहा उस पर रोडा बना रहे उन्होंने।
भोकर मत मतदारसंघ बघितला, चार वेळा मुख्यमंत्री, अनेक मंत्रिपद भूषवणारा हा मतदारसंघ आहे. हा भोकर तालुका आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती आहे. सिंचनाची कुठली व्यवस्था नाही या ठिकाणी. आतापर्यंत केवळ भ्रष्टाचार, बोगसगिरी, गुंठेवारी, फेरफार याच्यावरती खंडण्या वसूल करून बोगस कामं करायचे आणि आवो चोरो बांधो बारा आधा तेरा आधा मेरा, हा असल्या पद्धतीचा विकास या ठिकाणी झालेला आहे. विधायक काम कुठलंही या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून
किल्ला किल्ला बाल किल्ला आहे म्हणतात याचा.
हा बालेकिल्ला आहे. कसला बालेकिल्ला? केवळ केवळ मी काय म्हणलो, आवो चोरो बांधो बारा आधा तेरा आधा मेरा, याच पद्धतीचा विकास या ठिकाणी. गुत्तेदार त्यांचे सेपरेट पोचलेले आहेत, त्यांना गुत्तेदारी द्यायची आणि त्याच्यातून पन्नास टक्के आपल्या वळतं घ्यायचं आणि काहीतरी बोगस थातुरमातूर काम करायचं आणि विकास. पहिले काँग्रेस असल्यामुळं ते त्यांना निवडून यायची चिंता नव्हती, परंतु आज अशी परिस्थिती झालेली आहे. इथला कुठलाच समाज आता ते खाली पैसे वाटा आणि निवडून या, हे एकच काम चालू आहे. आताही धनशक्ती याच्या जीवावर निवडणूक ल- लढवण्याचं काम चाललेलं आहे.
परिवर्तन होईल का जनशक्तीचं, धनशक्ती समोर जनशक्ती?
बिलकुल शं शंभर टक्के या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये खदखद आहे, भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, गुंठेवारी, तुमचं फेरफार असेल, तुमचे वेगवेगळे नगर नगरपालिकेमधले कामं सगळे बोगस कामं, सगळे गुत्तेदारी द्यायची आपल्या मर्जीतल्या माणसाला आणि त्याच्यातून बोगस कामं करून पैसे कमवायचा हाच केवळ धंदा झालेला आहे. आणि म्हणून आता लोकांना परिवर्तन हवं आहे.
बोला दादा, काय होतं तुमचं?
खरंच माझा आधार आणि Maza Maharashtra खरंच आज ग्राउंड लेवलला येऊन या ठिकाणी आज भोकर या ठिकाणी खरंच प्रत्यक्ष आज आम्ही आंबेडकर चौकामध्ये या ठिकाणी हजर झालो आहोत. आणि खरंच आज सत्य परिस्थिती आहे. आज आत्ताच आमचे काका बोलले, हा खरंच अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी बोललेलं आहे. पण माझा एक मनातून एक भावना आली, ही भोकरची जी मार्केट कमिटी आहे, भोकरचा जो शेतकरी वर्ग आहे, हा भोकर सराउंडिंग एरिया आहे, खरंच कुठं ना कुठंतरी जो शेतकरी वर्ग आहे, मला बोलायचं नाही कुठल्याही पक्षाविषयी बोलायचं नाही, कुठल्याही माणसाविषयी बोलायचं नाही, पण जो आम्ही काबाड कष्ट करणारा हा जो शेतकरी वर्ग आहे, आज जो हमीभाव आम्हाला आहे, कारण भोकरची जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, आज त्यांच्यासमोर आज आम्ही लाईव्ह आहोत या ठिकाणी.
अ, अतिशय अतिशयोक्ती आहे की आम्हाला लाज वाटते. आज कळमनुरीसारख्या ठिकाणी जर सोयाबीनला साडेचार हजार, अठ्ठेचाळीस हजार, सॉरी चार हजार आठशे, पाच हजार रुपये भाव त्या ठिकाणी सोयाबीनला लागतो. आज कापूस दहा वर्षाखाली काय भाव होता, पेट्रोलचे भाव काय होते. मी हा विषय थोडा मोठ्या लेवलचा आहे, पण मी आज
को- कोण जबाबदार कोण आहे याची?
याला जबाबदार आहे सर सर्वसामान्य जो आजचा जो नागरिक आहे आणि सरकार. कारण नागरिक म्हणण्यापेक्षा आज गरज आहे सगळं सावकारी सावकारी कर्जबाजारी शेतकरी शेतकरी वर्ग झालेला आहे सर या ठिकाणी.
भाजपचा आहे ना हो.
पण जबाबदार जर पकडलं तर राजकीय जो इथला पुढाकारी आहे आमचा.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.